तर आमचा बाथरूमचा दरवाजा जरा लॉक झाला आहे.
माझे स्कूलमध्ये माझी स्कूल पण आहे चर्चमध्ये, कारण की ख्रिसमस आहे आणि
चर्चमध्ये. इकडे आम्ही खोबरं भाजतोय आणि चड्डी गँगला आता क्रिसमस वेकेशन लागले, परत ते ॲक्टिव्ह झाले आहेत. आणि त्यांना फूक मारायची आहे. खाली बस सिम्बा. सिम्बा, आता बाबूला करू दे.
अरे काय करतोय?
बाबू, इथे हॉट आहे.
मी
आता दुसरा एक.
मी नाही फुंक मारला.
सिम्बा, बाबू बस.
इथे सासूच रागवली.
आज बनवतोय आम्ही पुऱ्या. मुलांना सुट्टी आहे तर जरा काहीतरी स्पेशल. मस्त फुगली पुरी. या सर्वांनी पुऱ्या खायला. मस्त गरम गरम पुऱ्या झाल्या. तू खाणार पुरी? तुला आवडते ना? चालेल, देऊ आता एक, नंतर खाऊ. Okay.
A few moments later.
तर आमचा बाथरूमचा दरवाजा जरा लॉक झाला आहे.
सेफ्टी.
तर काय काय टाकून ट्राय करतोय, उघडते काय. हे बघ, ह्याच्यानी बघ, असं साईडला टाकून एकदा बिग डॅडाने केलं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
थोडं मोठं पाहिजे अजून.
मोठं.
ह्याच्यानी बघ होते काय.
Screw driver.
नाही, तसं नाही होणार, त्याच्या आतमध्ये जायला पाहिजे. आता चावीवाल्याला बोलवले. झाला ओपन.
बरोबर बोलले सभा.
हॅलो गाईज,
आम्ही चाललोय चर्चमध्ये.
आता माझे स्कूलमध्ये.
त्याची स्कूल पण आहे चर्चमध्ये, कारण की क्रिसमस आहे. आणि you want to look my dress up?
Birthday Christmas.
हा मी तुम्हाला समायराचा न्यू ड्रेस दाखवते. तिने आणि आमच्या समू दीदीचा आजचा लुक बघा, मस्त बो लावलाय आणि हेअरस्टाईल केली आहे. आता पुन्हा आउटफिट दाखवते.
This is the fish cut. आणि हे माझे लिपस्टिक्स.
मस्त समू दीदी रेडी झाली आणि ती एक्सायटेड आहे. चला पुढे काय होते दाखवते. आणि इथे मस्त क्रीम डेकोरेट केला आहे. आता आलोय आम्ही बाबूच्या नॅनीकडे आणि सिम्बा आणि बाबू खेळताय. हा इकडे आहे मी. आणि नॅनी आमची झाली रेडी.
बाळेशीचे आभार देणार तृप्ती सम्राट कोळी. पास्कू व वेना कोळीच्या आत्म्यासाठी देणार फ्रँकी कोळी. देणार लॅन्सी केगली मिरांडा. विक्टोरिया पॉल प्रसादच्या आत्म्यासाठी देणार लॅन्सी केगली मिरांडा. रफायल पीटर राहतोच्या आत्म्यासाठी देणार मारिया राहतो. बाळेशीचे आभार देणार सरिता ब्रिंडले. त्याच्या आत्म्यासाठी देणार सुजय कोळी. बाळेशीचे आभार देणार क्रिस्टिना मेलविन फर्नांडिस. किशोर व मासूम फर्नांडिस.
आणि फादर आले आहेत इथे. समायरा.
आभार देणार रुपक थॉमस डिसोजा. स्टेला व थॉमस.
असं वाटतं आपल्यालाच बघत चाललं.
मला प्लेन कोण हा?
हा ना.
इथे बघ एरोप्लेन. एरोप्लेन. बघ ना एरोप्लेन. दिसत नाही.
बघितलं मी.
कॅमेराच फुटलाय
चर्च मध्ये.
थांब एक मिनिट. मी खतरनाक राहतो, मी खतरनाक राहतो इथे. आमच्याशी राहतच नाही कधी, आमच्याशी राहतच नाही कधी.
चल राजवीर.
समज पूर्ण काढू मी काढतो. मी काढतो. बाबू.
हे बघा, एरोप्लेन दिसतोय. आता रोज दिसणार आपल्याला मम्मीकडून. ते बघ, वाव. अक्सा एअर.
तो लाईट दिसत होती ना वरती आली असेल.
हा, लाईट लाईट दिसत होती.
एरोप्लेनला बघून Sai पण इन्स्पायर होऊन पेपर प्लेन बनवतोय. <laughs> नीट नाही बनवलंयस.
तुम्ही बनवलंय.
नको बाहेर टाकू बाबू.
का काय होईल? जास्त जाणार पुरत पुरत रेट मग रेट जात. ते पण रेट जाते.
पप्पा पकडा एक मिनिट. आता टेक ऑफ घेते.
ए, उडला!
प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतल्यान छातीवर घाव. प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतल्यान छातीवर घाव. नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव.
उडला!
नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव.
आदिरा काय होत? आता आम्ही लँडिंग पण बघितली आणि टेक ऑफ पण बघितलं आणि बाजूच्या बिल्डिंग मध्ये पण लोक वरती बघायला आहे. टेरेसवर लोक बघतायत, एक्सायटेड आहे फर्स्ट डे साठी.
कुठे चाललोय आपण?
कुठे चालले आदिरा?
मार्केटला चाललो.
मार्केटला चाललंय, ठीक आहे.
ही बघ आपली गाडी.
आ डॅडीची.
डॅडीची आहे.
चला, कुठे चाललो?
लाईट आली.
कुठे चाललो आपण?
आई पडली. मार्केटला.
मार्केटला कुठे?
आदिरा कुठे चाललो?
बर्गर खाय.
बर्गर.
बर्गर खायला. बघू आणि तिकडे ना हॅपी मील मध्ये काहीतरी स्पेशल भेटतं तर आपण ट्राय
सिम्बा, तू काय खाशील?
बर्गर किंग पडला.
करू. आपल्याला भेटेल.
बर्गर किंगला नाही, मॅकडीला जाऊ.
हा, उलव्यामध्ये न्यू कालच बर्गर किंग ओपन झालंय, पण तिथे आपण उद्या जाऊया, आज नाही, कारण की आज व्हेज आहे थर्सडे.
माऊ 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 इकडे
हा, आईस्क्रीम पण आहे. कडे दे आदिराला.
आदिरा दे सिबा.
सिम्बा उचलला आदिराला. अरे नीट.
केलेले हॅलो.
आता आलो आपण मॅकडीला. कशाला आलो?
आग्रा मॅडीला आले आग्रा. ए, आग्रा नाही बोलायचं.
बघ बघ बघ.
मॅगी आहे.
काय करतो?
Peri peri.
Peri peri.
आला.
थांब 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 थांब, त्याला लीड लावून द्या. हा, लावून आणत, कारण का हे पाडतील सर्व. टेबल पण छोटा आहे.
मी जे बोलील ते घेशील?
काय पाहिजे?
मी जे बोलील ते.
काय बोलायचं?
पण नाही.
याला नाही येतं घरी हे?
दादा, मी जे बोलले तेच घेशील आता?
काय?
काय पण.
अरे मागापासून बोलतोस पण काय बोललाच नाही अजून.
तर मी टॉयचा बोललो तर घेशील? छोटा छोटा.
कोण आहे आदिरा?
मला टॉय.
No no touching.
काय पाहिजे सिम्बा?
मस्त लावले ते.
तिथं छोटा घे.
तुझं बघ काय पाहिजे.
सिम्बाने काय घेतलं? सिम्बा, हे काय आहे?
काय?
हे काय घेतलंस तू तिथून?
लाईन.
आणि हे वाटोला लावलं. बटरफ्लाय भेटला याच्यात.
Thank you for watching my vlog. Like, share, subscribe. आपण पुढच्या ब्लॉगमध्ये मिळूया. बाय.